प्रणाम. सध्या सोशल मीडियामधलं संजय राऊतचं लोकप्रिय नाव काय माहितीये का? मी माहितीये का विचारायची काय गरज आहे? तुम्ही सोशल मीडियावर असाल आणि पाहत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की त्याला चुतियानंद म्हणतात सगळे. काय म्हणतात? चुतियानंद. तो चुतियाच आहे, मूर्ख आहे, मूढ आहे, गाढव आहे आणि तो दुसऱ्याला लांडगा म्हणतो, पण तोही त्या डुकरीणीसारखा डुक्कर आहे, चिखलात लोळणारा, बरबटणारा. आणि या डुकराचं वाईट की तो स्वतःच स्वतः लोळत बसला आणि ती गटार गंगा किंवा ड्रेनेज मधली घाण एन्जॉय करत बसला, खात बसला तर हरकत नव्हती. पण ते अंग घासायला तो फडणवीस, शिंदे सगळ्यांच्या जवळ जातो, त्यांच्या अंगाला घासतो आणि म्हणतो की बघा बघा तुमच्या अंगाला कसं घाण फासली. अरे तुझ्याच अंगाची घाण तू फासतोस लोकांना. चुतियानंद. आत्ता त्याचं लेटेस्ट विधान बघा, तो म्हणाला की हेलिकॉप्टर मधून बॅगा आल्या एकनाथ शिंदेच्या. अरे चुतिया, पैसे कसे इकडून तिकडे नेतात, कोण नेतात, कुठल्या मार्गाने जातात हे माहिती नाही का रे तुला? अरे वेड्या, हेलिकॉप्टर मधून हजारो लोक बाहेरून जमतात हेलिकॉप्टर बघायला. आता तुला हेलिकॉप्टर दिलाय ना, दिवसाला दहा पंधरा लाख रुपये घालून तुला एक स्पेशल, आणि ते सुषमा अंधारेला पण दिलाय एक हेलिकॉप्टर, रोजचं बिल आहे दहा पंधरा लाखाचं तुझं हेलिकॉप्टरचं. तू हेलिकॉप्टरमध्ये उतरतोस तेव्हा बाजूला हजार लोक हेलिकॉप्टर बघायला जमतात, तुला नाही जमत काही. हेलिकॉप्टर बघायला येतात लोक. हजार लोकांच्या समोर एकनाथ शिंदे म्हणजे काय चुतियानंद आहे काय तुझ्यासारखे? बॅगा घेऊन उतरतील, करोड रुपये, नऊ करोड रुपये आले, नऊ बॅगा आल्या. अरे येड्या, तू पण पैसे पाठवतोस, तुलाही पाठवावे लागतात, ठीक आहे, त्याच्यामध्ये मला काय आक्षेपच नाहीये, सगळेच पाठवतात. पण आजपर्यंत एक तरी वेडझावा असा निघालाय का की ज्याने हेलिकॉप्टरमध्ये एक हजार लोकांच्या साक्षीने आपल्या बॅगा नेल्या? तू उतरतोस तेव्हा तुझ्या बॅगा तुझी माणसं घेतात की नाही बरोबर? काय असतं त्याच्यामध्ये? ओव्हरनाईट जर तू मुक्काम करणार असशील किंवा इतका घाम येतो, इतके ते शोभायात्रा पदयात्रांमध्ये घामाने थपथपतात लोक, ते सगळे कपाळाला लोक लावत राहतात. ती एक मोठी यातना असते उमेदवारांची, कळत नाही लोकांना. मी मनोज जोशींबरोबर पदयात्रा केलेल्या त्यावेळेला लोक त्या बायका असतात ना, त्यांना कळत नाही, त्यांना असं वाटतं तांदूळ चिकटला पाहिजे म्हणून बिचाऱ्याच्या कपाळावर तांदूळ असा ठोसून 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 चिकटायचा प्रयत्न करतात, तो चिकटत नाही. कधी कधी घामावर चिकटतो, त्या कुंकवावर चिकटतो आणि कुंकवाने असा मळवट भरतात की आता सुद्धा मी परवा पंकजाला मेसेज पाठवला की सुहासिनी, कुंकू लावून फिरतेस तू, हिंदू धर्माच्या याच्या दृष्टीने आम्हाला अभिमान आहे, पण या तुझ्या बायका ओवाळता ओवाळता तुझ्या कपाळाचा मळवट करून तुला त्या अंबाबाईच्या जोगतिणीसारखं स्वरूप आणतात. कृपया दर पाच मिनिटांनी गाडीमध्ये जा, नाही तर व्हॅनिटी व्हॅन असेल त्यात जा, सगळं कपाळ नीट कर आणि परत छान सुखाने व्यवस्थित सुखरूप व्यवस्थित ये, जशी आहेस तशी दिस. हे काय मळवट, हे सगळ्या उमेदवारांची वाट लागतं. अरे मनोहर जोशी मला सांगायचे की अनिलजी रात्री इथे ठणका भरतो, हे तांदूळ लावतात ना लावतात ना लाव. माझी लोकांना पण विनंती, अरे असे नका तांदूळ लावू, औक्षण म्हणजे तांदूळ असे टाका. हे काय कसले टोचतात चिकटवण्याकरता, आणि अडाणी लोकच जास्त असतात असं करणारे, ते बंद करा. पण संजय, प्रत्येक मिरवणुकीनंतर प्रत्येक एक तास दोन तासानंतर तशाच प्रकारचे कपडे, ते शिवराज पाटलांसारखं नाही की दर मिटिंगला दर पंधरा मिनिटांनी दर अर्धा तासाने बॉम्बस्फोट झालेला असताना देखील सूट आणि बूट बदलले असं नाही, पण साधे पांढरे कपडे सुद्धा मळतात, घामाने थपथपतात, हे आरोग्यदृष्ट्या सुद्धा बरोबर नसतं, ते कपडे बदलावे लागतात. तिथेच कुठेतरी कधी गाडीत बदलतात, गाडीत बदलतात. तो गोविंदा एका पिक्चरमध्ये दाखवलाय ना की तो गाडी चालवता चालवता बदलतो. अरे अनेकदा गाडीमध्ये कपडे बदलावे लागतात. मी स्वतः पुढाऱ्यांबरोबर फिरलेलो आहे, बदलावे लागतात. कुंकवानी सगळं कपाळ पुसावं लागतं, हात पाय धुवावे लागतात. कुठे एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी गेले तर वॉशिंग वॉशरूमला जावं लागतं, तेव्हा ते कपडे बदलले जातात. दिवसाला इतक्या मिरवणुका, इतकं ते कुंकू, इतकं तो घाम, इतकं ते अंगावर फुलं, फुलांच्या पाकळ्या, लोक फुलं मारतात, हरामखोर असतात काही लोक. आपल्याला असं वाटतं की वा क्रेननी त्या जेसीबीने एवढी फुलं टाकली, अरे ज्याच्यावर फुलं पडतात ना त्याला विचारा काय होतं ते, गुदमरतात माणसं, आणि फुलांचा एक वास असतो. हे सगळं तुम्हाला दिसतं ना ते फार सुखद असतं असं मानू नका. हे जेसीबीचा तमाशा तुम्ही करताना माणसं गुदमरतात, आणि त्या फुलाच्या पाकळ्यांना उन्हामुळे एक घाणेरडा कुबट वास असतो, त्या वासामध्ये त्यांना बुडावं लागतं. मी उमेदवारांच्या बाजूची बाजू सांगतोय कारण मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे त्यांच्याबरोबर. दिवसाला चार चार, आता संध्याकाळी अमित शहाच्या सभेला जायचंय एकनाथ शिंदेना, तर सकाळचे ते घाणेरडे कपडे कुबट वासाचे, हा इस्त्री चुरगळलेले, लोक पण शहाणेच असतात ना, ते असं असं करतात ते तिथपर्यंत ठीक आहे. माझ्या एका मित्राला सगळे असं असं करायचंय, तर तो एकदा वैतागून म्हणाला होता की हे आले की माझी घंटा वाजवतात असंच वाटतं मला, काय चाललंय म्हणे, कुठेही हात लावतात, हात घालतात. तो धोतर नेसत नव्हता, पायजामा घालत होता किंवा पायजामा हे घालत होता. तो म्हणजे काय आले की असे टुन करायचं, नारोशंकराची घंटा आहे काय, काही करतात, कुठेही हात लावतात, तर बायकांना पण त्रास देतात. तो तो विषय नाही, आपला विषय आहे की अरे चुतिया, कपडे बदलावे लागतात, बरोबर बॅगा ठेवाव्या लागतात कपड्यांच्या. असं कोणीतरी मूर्ख नसत की तू तरी कुठे पैसे घेऊन जातो तसे. तू हेलिकॉप्टर तुझं पण तपासलं ना, राहुल गांधीचं पण तपासलं, काल खरगेंचं पण तपासलं. फॉर्मॅलिटी आहे. लोक बोंब मारतात ना, मीडियावाले बोंब मारतात ना, हेलिकॉप्टरमधून पैसे आले, तपासा. उद्या एकनाथजींचं पण तपासतील, त्याला काय हरकत नाही ना.
बॅगा म्हणजे कपडेच असतात, थोडंसं तर काही पावडर लावायला लागते, ओडोर डिओडरंट लावावं लागतं, ते बरोबर घेऊन जावे लागतात. आणि केवळ त्यांचेच असतात असं नाही. काही वेळेला एक लक्षात ठेवा, पैसेच पैसे नेतच नाही कुणी हेलिकॉप्टर. चुत्ती असेल, मूर्ख असेल, गाढव असेल तरच तो पैसे हेलिकॉप्टरने नेईल, हजार लोकांसमोर बॅगा बाहेर काढेल. या बॅगांमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट कपडे, ninety nine point ninety nine कपडेच असतात. काही वेळेला खोलून बघितलं का तुम्ही? मी गेलेलो आहे, मी असे दौरे केलेले आहेत हेलिकॉप्टरनी अनेक लोकांबरोबर, अगदी शरद पवारांपासून तर ते किती मंत्र्यांबरोबर केले. त्याच्यामध्ये लिटरेचर पण आणावं लागतं काही वेळेला. काही वेळेला मुंबईमध्ये सेंट्रली लिटरेचर छापलं जातं, पोस्टर्स असतात. आता हल्ली ते पोस्टर्स आणि याचं कमी झालं, पण लिफलेट्स असतात. आता एकनाथच्या बॅगेमध्ये परवा लिफलेट्स भरली जात होती इथे ठाण्यामध्ये त्या उमेदवाराची, कारण त्याला तिथे ती त्याला हवी त्या दर्जाची छापून मिळत नव्हती. त्यांनी यांना सांगितलं की तुम्हीच येताना घेऊन या. मला वाटतं काहीतरी एक पाच पन्नास हजार लिफलेट्स असतील ती एकेका बॅगमध्ये. ती होती बॅगा. तू पण नेतोस ना, त्याला काय असं काय, हे काय कोणी नेतच नाही. उद्धवच्याही याच्यामध्ये मला गैरच वाटत नाही. उद्या उद्धवला सुद्धा प्रत्येक सभेला वेगळे कपडे घालावे लागतात. तुम्ही कसे कसे सगळे छान कपड्यात दिसतात. अमित शहाला सुद्धा बदलायला लागतात, आम्ही आपल्या मोदी साहेबांना पण बदलावे लागतात, ते तरी लोकांपासून तितकेसे दूर असतात. पण कुणी येतो हात मिळवतो आणि कोणाला नाहीच म्हणता येत नाही. अहो हाताला रात्रीच्या वेळेला ना खरूज झाल्यासारख्या खाज सुटते उमेदवारांच्या, माहिती आहे तुम्हाला? हे कपाळाचं बोललो ना, तसंच माझ्या ओळखीतले किती उमेदवार आहेत खरूज झाल्यासारखे हाताला खाज सुटते इतके लोकांचे. बरं, आपले हात स्वच्छ असतात, आपण वेगळ्या ह्याच्यात वावरतो, हे करतो, आपलं बरोबर हे असतोच हँडवॉश, त्यामुळे आपलं वेगळं. पण तुम्ही लोकांमध्ये शिला, आपलं आपलं पण असं होतं की मॉलमध्ये गेलं की इतके लोक शेकहँड करतात, फोटो काढतात, बाजूला उभे राहतात, की पहिलं कधी एकदा आपण वॉशरूममध्ये जाऊन हात साबुनी धुतो असं झालेलं असतं, कारण त्याची खाज सुटायला लागते आता. तर मग कपडे पण बदलावेच लागतात त्यांना. बघा ना, केव्हाही नेता प्रथम जेव्हा येतो त्यावेळेला तो सुंदर छान कपड्यातच असतो, कारण त्यांनी बदललेले असतात. पंधरा मिनिटात त्याचा चुरगळा करून टाकतात. अमित शहाचा वगैरे नाही करत, पण एकनाथ शिंदे मॉबचा माणूस आहे, मास लीडर आहेत, त्यांच्या जवळ जातात लोक, त्यांना भेटतात, अरे मिठ्या मारतात. अरे तुझ्या अंगाला घामाचा वास केवढा येतोय साल्या, कुठे मिठी मारायला येतोय कोणी? आणि नाही म्हणता येत नाही. हे निवडणूक हे असं आहे ना की सामूहिक बलात्काराचा प्रकार असतो उमेदवारावर सुद्धा. काही येतो आणि कुणी काही करतो, अंगाला भिडतात, मिठ्या मारतात, चुंबन घेतात गालाची, डोक्याची, कपाळाची. आता काय सांगायचं काय, हे पण करतात. लोकांना ते सेल्फी करतात, ते समोर त्यांचे बाजूला उभे असतात ना पंटर, त्यांच्या समोर सेल्फी करता, हे मिठ्या मारतील, बगलांमधून घाणीचे सगळे फटकारे येत आहेत तरी देखील त्याला जवळ घेतील. अफजल खानाने शिवाजी महाराजांना घ्यावं तसं बगलेत दाबतील, उंच असेल तो उंच असेल तर सगळं करतात.
नेते करतात, कार्यकर्ते करतात, त्यांना सेल्फी हवी असते, त्याच्याकरता वाटेल तसं वागतात, पण त्याच्याकरता कपडे लागतात बरोबर. चुतिया, तुला नाही कळत का? तू पण घेऊन जातोस का नाही कपडे? आणि चांग उलट आहे आता संजय, संजयला मी ना मी मेसेज करतो, माझे सगळे त्याचे व्हिडिओ बघतो मी, म्हणजे टीव्हीवर टेलिकास्ट बघतो, हे बघतो. त्याच्या केसाचा रंग जरा जरी फिका झाला आणि पांढरे केस दिसायला लागले, मिशीचे केस पांढरे झाले की माझा मेसेज असतो त्याला, केस पांढरे होऊ लागले आहेत, तात्काळ काळे कर. आणि त्याचंही माझ्यावर प्रेम आणि माझ्या सल्ल्याबद्दलचा आदर इतका आहे की साधारणतः पुढल्या अठ्ठेचाळीस तासात, आता तो दौऱ्यावर असतो त्यामुळे दरवेळी त्याला ते काही शक्य होत नाही लगेच केस रंगवणं, पण तरी तो जिथल्या गावात असतो ना, आता परवा तो एक सलग तीन दिवस तिकडे होता सांगलीला, आणि मी त्याला कळवलं की तुझे केस पांढरे आहेत, मला आवडत नाहीये. तर दुसऱ्या दिवशी दिसले नाही तर मी पाठवलं अजून केस काळे झाले नाही, तुला ते छान दिसतात. तर त्याने हम्म असा पाठवला मला हे. आणि बघितलं तर सांगलीमधल्या कुठल्या तरी पार्लरमध्ये जाऊन त्याने छान केस आणि मिशा रंगून घेतलं, चांगला दिसत होता, चांगला दिसत होता. अरे सिनेमावाले तर स्वतःवर पार्लरच घेऊन फिरतात, बेडरूम घेऊन फिरतात, त्यांनाही विश्रांती लागते, त्यांनाही हे लागतं. आणखीन एक गोष्ट सांगू का की एकनाथ शिंदेना पाठीचं दुखणं आहे, पाठीचं दुखणं अनेकांना, संजयला पण आहे. तर कसं आहे ना की आता तुमच्यापैकी सगळ्यांना ही चेन परवडते की नाही मला माहित नाही, पण माझी स्वतःची सुद्धा एक विशिष्ट उशीन विशिष्ट अशा प्रकारची चादर, त्याच्यावरची चादर, असा सगळा सेट नसेल मला झोपच लागत नाही. उशिनी तर मला झोपच लागत नाही. एकच विशिष्ट मेडिकेटेड उशी आहे, ती नसेल तर मला झोप येत नाही. मी बाहेर गावी जाताना, परदेशी जाताना सुद्धा माझ्या याच्यामध्ये एक मोठी जागा, तिथे माझ्या मेडि मेडिकल ह्याची उशी असते, त्या ह्याची मेडिकेटेड उशी आहे काहीतरी, ती अशी तिला असं पुढे मोठं असं ती घेऊन जातो. एकनाथजींना पण बॅक पेन आहे, त्याच्याकरता पण त्यांना. आणि तुम्हाला काय वाटतं फक्त पिशवीमध्ये कपडेच असतात, ते औषधं असतात, दिवसाला दहा दहा वीस वीस औषधं घ्यावी लागतात, पेन किलर घ्यावी लागतात. ह्या सगळ्या याच्यामध्ये प्रवासामध्ये तुम्हाला माहिती आहे का, you will not believe, Rajan Raje म्हणून इथे एक उमेदवार उभा होता आमच्या इथे, चांगला धर्मराज्य पक्षाचा तो आहे, याच्या विरुद्ध आहे, युतीच्या विरुद्ध. तर त्याचा तो निवडणुकीला उभा असताना त्याच्या प्रचार दौऱ्यामध्ये मी दोन चारदा त्याला ऑब्झर्व केला तर तो घामाने निथळत होता आणि थकत होता. You will not believe, मी एक किट तयार केला. मी अनेक उमेदवारांना किट पाठवतो असे, आमच्या इथे तरी पाठवतो. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉलच्या पंचवीस पुड्यांची दो पाच पाच पुड्यांची पाच बॉक्सेस, बिस्लेरीच्या बाटल्या, त्यानंतर डिओडरंट, हा तोंड पुसायला ते सगळे रंगलेलं नॅपकिन्स, असे सेट पाठवले. तो इतका थक्क झाला राजन की मला त्याचा फोन आला, तर म्हणाले तुम्ही दिलेल्या प्रत्येक गोष्टीचा मी अगदी उपयोग करतोय, म्हणून म्हणाला मला हे सुचलं पण नाही आणि मला असं वाटलं की मी असं सारखं टॉवेलने तोंड पुसलं, डिओडरंट मारलं आणि इलेक्ट्रॉल पित राहतो. आता तर इलेक्ट्रॉलची पण तशी गरज नाही, आता ओ आर एस तुम्हाला ह्याच्यामध्ये कंटेनरमध्ये मिळतं छोट्या टेट्रा पॅकमध्ये. ओ आर एस माहिती आहे तुम्हाला, मी सांगितलं परवा. कुणीही दिवसाला दोन ओ आर एस घेतले या उमेदवारांनी तर तो टुकटुकीत राहतो. अरे हे सगळं घ्यावं लागतं ना राजा, तुला माहिती आहे ना, काय आरोप करतो? म्हणून तुला चुतियानंद म्हणतात. आणि ते तुझं नाव तू सार्थ करण्यासाठी रोज नवीन गाढवपणा करतोस आणि काहीतरी विधानं करतोस. आता तुला थांब म्हणण्यात अर्थ नाही, थोडे दिवस राहिले, हा तुझा गाढवपणा चालू राहू दे. निवडणुकीनंतर तुला बराच शहाणपणा करायचा आहे. आपल्याला आपल्याला उद्धवला महायुतीत घेऊन जायचं आहे. शरद पवारांचं तुला जमेल का नाही मला माहिती नाही, पण उद्धवला महायुतीत न्यायचं आहे, फडणवीसांबरोबर बसवायचं आहे, मोदी शहांशी ऍडजस्टमेंट करून द्यायची आहे. आणि नाही जमलं तर मग राहुल बरोबर तुला जायचं आहे. बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, त्या शहाणपणाच्या करायच्या आहेत तुला. तर हा गाढवपणा चालू राहू दे तुझा, आता तुला मांडण्यात काय अर्थ नाही. चुतियानंद हे नाव तुला जे दिलंय ते तू सार्थ केलंय, यात काही शंका नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.